तर नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, नेक्स्ट लोकेशन आपलं ठरलेलं आहे. आता आम्ही आलो आलो म्हणजे चालतो आहे. आधी टॅक्सीने आलो होतो, पण काय पाच मिनटं जमा नंतर नाही, पण आता शेवटी नवीन आत्ता आम्ही खास पैदल चाललो. बस डेपोच्या इथं गेलो, त्यांना विचारलं, ते बोलतात कशाला बस पाहिजे, इथून असं जा तसं जा, पाच मिनटावर ते गेटवे समोरच. आणि तसंच आम्ही क्रॉस केला आणि आता आमच्या समोर येत आहे गेटवे ऑफ इंडिया. आणि सकाळपासून आज आम्ही यांच्या झोपेचा खोबरा केलेला आहे, त्यामुळे आज आमच्यावरती सगळं काय <laughs> कसं कसं येऊ आता सर जाऊया. मी फर्स्ट टाइम चाललो आहे, मॅडम पण फिरल्यात, असं काय विषय नाही, त्या खूप फिरल्यात, भरपूर वेळा गेले. चला, gateway of India, gateway of India. आणि हळूहळू करता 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 आता आम्ही पोचत आहोत गेटवे ऑफ इंडियाला.
दस दस रुपये, दस दस रुपये.
ए दस दस रुपये, दस दस रुपये.
mumbai दर्शन, mumbai दर्शन.
हाँ, यमराज ले उठा लियो भैया, उठा लियो.
नाही सोनल बस आदेश साक्षी.
भारतीय जी विमा हे बघ, पुढे खूप खूप रिक्स आहे. आताच विमा पॉलिसी काढून ठेवा. तर मित्रांनो, आपल्यासमोर आहे हा गेटवे ऑफ इंडिया. इथून एंट्री करून आणि ही संडेची भराभर भरभर भरलेली गर्दी. हा कावऱ्या लाटा उचलताना इकडं.
पेंटिंग करतात वाटतं ते वरती. हां, मेंटेनन्स चालू आहे, मेंटेनन्स. तर मित्रांनो, हा आहे ताज हॉटेल आणि बरोबर त्याच्यासमोर आपला हा गेटवे ऑफ इंडिया आणि इकडे भव्य दिव्य इमारती आणि हा संडेचा माहोल भरलेला पुरा पब्लिकच public. Three hundred pack है. So what's going on now bro? मार डायला. मित्रांनो, वाईट चार पाच फोटो काढून आम्ही फायनली चाललोय गेटवेच्या इकडे असं वाईट जरा ही बघायला. ओम भग भुगे भगनी भागोदरी ओम फट ओम फट स्वाहा. <laughs> यम खाली उतरलं.
गरम होतंय.
<laughs>
पावसामुळे बंद आहे.
हिसाब बंद करून.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो, मगापासून यमदूत यम <laughs> यमदूत खाली उतरलेत आणि सगळ्यांची परीक्षा घेत आहेत. आता बिचाऱ्यांचे फोटो काढतात सगळे, त्यांना थांबवलं नाही आता.
खाली हो गया ग्रुप फोटो खाली हुई भाई, खाली कराई थी ना.
चलो यम हे हम ओम फट स्वाहा.
परमिशन काढून झालेलं आहे.
हा. पण मग इथं असं काय नाही काहीतरी कॅरेक्टर करा पाहिजेत ना, परमिशन काढून फोटो काढ दिला नाही. तात्या विंचू. इथं फोटोग्राफरची गर्दी झाली ना. ए फटाफट इन्स्टंट प्रिंट, इन्स्टंट प्रिंट.
नो, अचानक भयानक पाऊस आल्यामुळे सगळा शाप टाकला आणि बंद करून कावला पण. ए उठ उठ. आता जसं आलोय आपण तसंच जायचं आहे रिटर्न. एवढा फेरा मारून म्हणजे सगळा पुरा बंद करून टाकला नाही. नाही तिकडे बघायला जायचं आता पाण्याची पातळी पण जाम वाढले ना, कवा पण पाणी येईल, म्हणून मग काय करणार आहे, टाकलं बंद करून.
एम गेले, एम गेले,
य यम यम जायला लागले. यमानू यमानू पाहिजे इकडं बघा.
कंटाळा
फायनली यम आमच्या पाठीमाग
आणि आम्ही त्यांच्या
पुरे आम्हाला घाबरलं यम. ए तू शॉर्ट video मध्ये घे, शॉर्ट video मध्ये घे. मित्रांनो बाहेर इकडे खाण्यासाठी गर्दी फुल, इकडे इकडे इकडे. तर मित्रांनो बाहेर पडल्यावरती असे सगळे टॅक्सीवाले तयारच आहेत. चला mumbai दर्शन mumbai दर्शन, सगळा अगदी हैराण करतील आपल्याला. एवढे सगळे टॅक्सीवाले लागलेले आहेत. आणि आपण आता बाहेर आलोय, आपल्या पेटपूजेचं पण बघायचं आहे, त्यामुळे मग इथून तिकडचं प्रस्थान. इकडून इकडे बाहेर येण्यासाठी एवढा पूर्ण वळसा मारून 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 शेवटी आम्ही येथे पोहोचलो. हा इथे पण गेट आहे, नाही तो हे केलेला नाही, बंद बंद करून टाकलेला आहे. सगळं असं फिरून फिरून यावं लागतंय. चलो mumbai दर्शन. तर मित्रांनो आता तिथून तसंच बाहेर आलो आणि डायरेक्ट बसमध्ये बसलो. आता पेटपूजाचा कार्यक्रम करायचा आहे, त्यामुळे बोललो चला लवकर निघालेलं बरं. आणि इथे जर असं थांबत राहिलो तर किती शोधलं तरी ते मुश्किल आहे. आता ए सी बस आहे आणि वरती बसलो, डबल डबल डेकर आहे. थांबा दाखवा. इकडून असंच आम्ही वरती आलेलो आहोत आणि हा आमचा समोरचा नजारा. आम्ही इकडे समोर असं बसलेलो आहोत, पाठी पूर्ण पण आहे. आता हळूहळू सगळे येत आहेत.
असं वाटतं डायरेक्ट पुढे जाऊ आपण.
पहिल्यांदा रुमाल द्यायचं काम कर, नंतर त्यांना ओरडते. आणि माझ्याकडे
ते बघ, आपण मगाशी तिकडून असं चाल एवढं हे केलं, इकडून असं काय दिसतंय.
असं ते तुझं काय
ये ड्राइवर ने ऐसे स्टीयरिंग में उंगली डाली और घुमाई कार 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 कार. ये काला घोड़ा फेस्टिवल. बस सिम्युलेटर आहे ना गेम तसा. डॉकयार्ड mumbai नवा.
दिदा, पप्पांचं काम. इकडे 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 बस.
शूट कराय खतरनाक आहे रे. हम्म. हम्म? क्या मोहब्बत है, क्या नजारा है, कल तलक दिल मेरा. तो टाइम स्लॅप है.
बघ तिथं
देखो मत जइया देखो कुदरत के नजारे, मुश्किलों में
आणि पाठीमागे सगळं बीच आहे कोलाबा. लायब्ररी
हम्म?
आला बघा, हे बघ टक्कलचा गेट आता आला बघ. हे बघ तिथं, हा बघ हे बघ पप्पांचं काम.
यार मोबाईलचं वाट
हे बघ दिसला?
एक सेकंदाची
हा हा गेट, मेन गेट. आणि इथेच पप्पांचं डिपार्टमेंट, पहिलंच पप्पांचं डिपार्टमेंट. पोस्ट गेलं गेलं म्हणजे हे बघ गेट. एम एन टी लिहिलंय वरती मेन. इकडे आमचा दवाखाना, इकडे दवाखाना मेन रोड ह्याचा बेला डिस्ट्रिक्ट. इथे बेला डिस्ट्रिक्ट, बेला डिस्ट्रिक्ट आहे.
बॅग माझी पडली. आता आलोय आपण पोहोचत.
आता आलो आता पोस्ट ऑफिस. हा बोरपाल आहे.
गारट्यान फिरवते बघ गारट्यान.
इथे जेवते पण आहे म्हणजे हे बघ साईराम ज्योती जेवायचं हॉटेल.
नाही फिरवलं.
त्या मध्ये तिथे जेवायचं. आता इथे बस
हे काय आहे ते?
पेटी स्टेशन. इकडे पाठी पुढे बस ना, इथून काढ ना. आलं स्टेशन आलं हे.
एक आमचा फोटो काढ.
हे आमदार बाजूला ये रे जत्रा.
काय तिकडे काय ए सावकाश रे.
तर मित्रांनो, फायनली डेपोला पोचलेलो आहोत.
स्टेशन.
स्टेशन आ तो तिकडे डेपो, आता इकडे स्टेशनला चाललो आहे आपण. हा, आता पुन्हा पुन्हा तिकडून कल्टी मारायची आहे ना पलीकडे. तर मित्रांनो, आता प्लॅन चेंज झालेला आहे. आता आम्ही चाललो आहे थेट घरी जेवायला. आता नाही इथे थांबत आहे, टाईम पण खूप झाला आहे. चला भेटूया आपण लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.